ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात चोरीच्या घटनेत वाढ, चौघांना अटक, चारचाकीसह 26,24,000 रुपयांचा ऐवज जप्त. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, जत, चिंचणी, वांगी, आटपाडी आणि विटा भागातील बंद दुकाने, बंद घरांची कुलपे तोडून चोरी करणाऱ्या चार जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने अटक केली. चोरीतील सोने चांदी विक्रीसाठी जात असताना सापळा रचून पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, चारचाकी गाडीसह 26,24,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय.
अटक केलेल्यांपैकी एकावर महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. संतोष तुळशीराम चव्हाण वयवर्ष 42, आशुतोष संतोष चव्हाण वयवर्ष 21, दोघेही राहणार एकता नगर, सातार रोड, जत. करण अर्जुन चव्हाण वयवर्ष 19, राहणार होनसळ, जिल्हा सोलापूर. पांडुरंग सुनील पवार वयवर्ष 26, राहणार होटगी, जिल्हा सोलापूर या चौघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या आदेशानुसार कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकास जत परिसरात चोरीतील माल विक्रीसाठी काही चोरटे येणार असल्याची माहिती मिळाली. पथकामधील पोलीस अंमलदार प्रमोद साखरपे, हवालदार हनुमंत लोहार, पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना मिळालेल्या माहितीनुसार जत ते कवठे महांकाळ रोडवर असलेल्या जाधव वस्ती येथील रजाक नगारची यांच्या बंद असलेल्या हॉटेल सानिया गार्डन येथे सापळा लावला. त्या ठिकाणी काही वेळातच संतोष चव्हाण यांचा मुलगा आशुतोष तसेच करण चव्हाण व पांडुरंग पवार असे चौघेजण एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीतून तेथे आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्धन व पथकाने त्या गाडीजवळ लावून गाडीतील चौघांनीही पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली. यावेळी गाडीच्या मधल्या सीटच्या खाली एका कापडी पिशवीमध्ये सोन्याचे व चांदीचे दागिने व गाडीचे मागील बाजूस सीट खाली कापडी पिशवीमध्ये स्टीलची पाईप, कटावणी, चाकू, पाना, स्क्रूड्रायव्हर, बॅटरी, मास्क, हँडग्लोव्ज इत्यादी साहित्य मिळून आलं. सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी गेल्या काही महिन्यात जत, विटा, इस्लामपूर, चिंचणी, वांगी व आटपाडी परिसरात बंद घरे तसेच दुकान फोडून घरफोडी चोरी केली असून त्या गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल विकण्यासाठी घेऊन जात असल्याबाबत कबुली दिली. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.